सन्मान्य अध्यक्ष महोदय एम एस थोडक्यात थो। अध्यक्ष महोदय मला तुम्ही सारखं डिस्टर्ब करू नका सन्मान्य अध्यक्ष महोदय सन्मान्य अध्यक्ष मोदय सन्माननीय सन्माननीय अध्यक्ष महोदय अतिशय गंभीर आणि महत्वाचा विषय थोडक्यात उत्तर महाराष्ट्राला मुंबईला जोडणारा आपला जो नॅशनल हायवे आहे या संदर्भामध्ये सभागृहामध्ये चर्चा झाली माननीय या पवार यांनी बैठक लावली होती पण ती काही कारणास्तव झाली नाही परंतु अध्यक्ष महोदय आज जळगाव असेल धुळे असेल नंदुरबार असेल आमचं नाशिक असेल वरून मुंबईला येण्यासाठी जवळपास दहा तास लागतात सन्माननीय अध्यक्ष महोदय देशामध्ये असा कुठलाही रस्ता नसेल की दोनशे दहा किलोमीटरच्या आतमध्ये थोडक्यात देशामध्ये असा कुठलाही रस्ता नसेल की दोनशे दहा किलोमीटरच्या आतमध्ये तीन तीन विभाग या ठिकाणी त्याचं नियंत्रण करत आहे आणि तरी तो रस्ता खराब आहे सन्माननी अध्यक्ष महोदय ठाण्यापासून किलोमीटरचा रस्ता जो आहे हा एम एस सी या खात्याच्या अंतर्गत येतो त्याच्या पुढचा जो रस्ता आहे हा पीडब्ल्यू डी म्हणजे स्टेट च्या अंतर्गत येतो आणि त्याच्या पुढचा जो नंतरचा रस्ता आहे तो नॅशनल हायवेच्या अंतर्गत असतो सन्माननीय अध्यक्ष महोदय दोनशे किलोमीटरच्या या रस्त्याला तीन माप आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय अतिशय गंभीर विषय आहे आज मुंबई नाशिक वरून जर मुंबईला यायचं असेल तर दहा तासांचा प्रवास प्रवासाला प्रवास वेळ लागतोय अध्यक्ष महोदय गोटी फ्लायओव्हर असेल इगतपुरी समृद्धी रोड असेल ह्या सगळ्या ठिकाणी जर आपण बघितलं तर प्रचंड खड्डे पडलेले आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मला तुम्ही सारखं डिस्टर्ब करू नका अतिशय महत्वाचा मुद्दा आहे उत्तर महाराष्ट्राची नाळ पूर्णता तोडली गेलेली आहे मुंबईशी आज ट्रेन मध्ये मध्यंतरी बंद होत्या सन्मान्य अध्यक्ष महोदय ज्या एम एस आर डी सी विभागाच्या माध्यमातून या रस्त्याचं पहिल्या वीस किलोमीटरचं चा काम चालू आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय कुठल्याही पद्धतीच्या ट्रॅफिकचं मॅनेजमेंट नाही आहे ट्रॅफिकचं मॉनिटरिंग नाहीये सन्मान्य अध्यक्ष महोदय आज सगळे आमदार आपल्या गाड्या रेल्वे स्टेशनवरती राहतात आणि ट्रेनने प्रवास करतायत नाशिककर नागरिक असतील आमचे उत्तर महाराष्ट्राचे सर्व लोक असतील त्यांनी काय करायचं कुठल्या विभागाशी बोलायचं सन्मान्य अध्यक्ष महोदय लोकप्रतिनिधींना समजत नाही की एम एस आर एसी बोलायचं स्टेट पीडब्ल्यूडी बोलायचं का नॅशनल हायवेशी बोलायचं सन्मान्य अध्यक्ष महोदय तर मी तुम्हाला आपल्याला विनंती करते की आपण आदेशित करावं आपण सरकारला सदरच्या विचाराच्या बाबतीमध्ये आज अधिवेशन संपण्याच्या आधी निवेदन करायला लावं आमची उत्तर महाराष्ट्राच्या सर्व आमदारांच्या कडून आमची मागणी आहे कि जे तीन तीन विभाग आमच्यावरती लादलेले आहेत त्या तीन विभागामधनं काढून सदरचा हायवे जो आहे हा नॅशनल हायवेकडे पूर्णतः वर्ग करावा त्याचं काम लवकरात लवकर आपण करून घ्यावं जे अधिकारी काम चुकार पडतात त्यांना तातडीने निलंबित करावं आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय सर्व्हिस रोडवरती रस्ता नसून खड्डेच खड्डे आहे ह्या खड्ड्यांची तातडीने दुरुस्ती करावी आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय आजपासून एम एस सी आणि पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून त्या ठिकाणच्या ट्रक ज्या चालतात त्याचं ट्राफिकचं मॉनिटरिंग आणि मॅनेजमेंट करावं एकही पोलीस सन्मान्य अध्यक्ष महोदय दहा दहा किलोमीटरच्या रांगा लागलेल्या असतात आणि त्या ठिकाणी फक्त केवळ दोन पोलीस असतात सन्मान्य अध्यक्ष महोदय अतिशय कळकळीने मी हा मुद्दा आपल्यासमोर मांडते माझी आपल्याला विनंती आहे की आपण आदेशित करावं सरकारला की आजचं अधिवेशन संपताना शासनाने ह्याचं निवेदन करावं आणि सदरचा रस्ता सरकार किती दिवसामध्ये पूर्ण करून घेणार आहे हे देखील त्या निवेदनामध्ये उत्तर द्यावं आणि हे तीन विभागांचा जो घोळ घातलेला आहे तो थांबवावा आणि नॅशनल हायवेकडे सदरचा रस्ता वर्ग करा एवढी मी विनंती करते आणि सन्मान्य अध्यक्ष मोदय माझ्या मतदारसंघामध्ये ड्रंक अँड ड्राईव्हच्या दोन घटना घडल्या सन्मान्य अध्यक्ष मोदय काल एक महिला जी आहे ती चिरडली गेली एका दारू पिलेल्या माणसाने नशेमध्ये एका महिलेने चिरडलं आणि दुसरी गोष्ट सिटी लिंकच्या बस खाली एक चिमुरडी चिरडली गेलेली आहे सन्मान्य अध्यक्ष मोदय तर डंक ड्रंक अँड ड्राईव्ह ची मोहीम ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण राबवावी एवढी विनंती करते थांबते आणि सरकारला आपण निवेदन करण्याचा आदेश करावा एवढी विनंती करून मी थांबते